देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे रेनगर गृह प्रकल्पाच्या उद्घाटन कार्यक्रमासाठी सोलापूरला येत असून रेनगर प्रकल्पाचा शुभारंभ आणि असंघटित कामगार आणि विडी उद्योगातील कामगारांना घरकुलाची चावी प्रदान करण्यात येणार आहे. गरीब असंघटित मजुरांना हक्काचं घरकुल मिळणार ही खरोखरच आनंददायी बाब आहे. सोलापूर तसं कृषी क्षेत्रात पुढारलेलं जिल्हा. या जिल्ह्यात एकेकाळी ज्वारी, कापूस, कांदा, मिरची आदी नगदी पिकं पिकवले जायचे. आता जिल्ह्यात साखर कारखाने उदयास आल्याने ऊसाचं उत्पादन देखील मोठ्या प्रमाणात घेतले जाते. वाढत्या लोकसंख्येप्रमाणे घरातील सर्वच जण शेती करत बसल्यास क्षेत्र कमी पडून पुन्हा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होत आहे. हे सत्य आहे. यावर मात करण्यासाठी आता विविध व्यवसाय उद्योगाबरोबरच तरुणांसाठी I T sector विकसित होणं गरजेचं आहे. शिकले सवरलेले तरुण वर्ग नोकरीनिमित्त अन्य शहराकडे विकसित होत असून विकसित शहरामध्ये लोकसंख्येची गजबज वाढू लागली आहे. त्यामुळं तिथं उदरनिर्वाहाबरोबरच मूलभूत सुविधांचा प्रश्न निर्माण होत आहे. पण सोलापूर शहराची लोकसंख्या गेल्या पंधरा वर्षात वाढणं अपेक्षित असताना तरुणांच्या स्थलांतरामुळं लोकसंख्या जवळजवळ सव्वा लाखाहून अधिक संख्येने घटला आहे. हे वास्तव सत्य आहे. गेल्या पंधरा वर्षापासून I T park उभं करायचं चर्चा सुरू होते आणि पुन्हा राजकीय अनास्थेमुळं विषय तिथंच थंड होते. शहर आणि जिल्ह्यात सुमारे पंधराहून अधिक पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंग कॉलेज उदयास आले असून इथं शिकून बाहेर पडलेल्या उच्च शिक्षित तरुणांना या शहरात म्हणावं तसं तंत्रकुशल कामाची संधी उपलब्ध नाही. जगभरातील कंपन्यांमध्ये काम करण्याचं तंत्रकुशल तरुण वर्ग उपलब्ध असताना I T park उभारणीचं काम का होत नाही? त्यामुळे हे शहर आता तरुणांचं न राहता सेवानिवृत्तांचं शहर बनू लागले आहे. I T park उभारणीसाठी प्रमुख सोय म्हणजे उद्योजकांना विमानतळ सेवा मिळणं आवश्यक आहे. हे काम प्राधान्यानं करत I T क्षेत्रातील उद्योजकांना पायाभूत सुविधा मिळवून देणं तितकंच गरजेचं आहे. हे काम झाल्यास I T क्षेत्रातील मंडळी सोलापूर शहराकडं उद्योग थाटण्यास उत्सुकता दाखवतील. पण गेल्या पंधरा वर्षात राजकीय इच्छाशक्तीच्या अभावामुळं हे काही झालंच नाही. केवळ पंतप्रधानांचा चेहरा बघून मतदार मतदान करतात, खासदार निवडून येतो, पण तरुणांच्या हाताला काम देण्याचं थीम नसलेले खासदार केवळ पक्षप्रमुख अथवा पंतप्रधान मोदीजी इतर शहरात केलेल्या विकासांच्या गप्पा मारत बसण्यापलीकडं हे काहीच केले नाही, हे त्यांच्या कामावरून सरळ स्पष्ट होते. म्हणूनच सर्वाधिक मतदार असलेल्या तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी सध्या I T पार्कची उभारणी होणं गरजेचं आहे. केवळ स्किल डेव्हलपमेंटच्या गप्पा मारून तरुणांचं भ्रमनिरास करण्याचा प्रकार बंद करून या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी तरुणांच्या हाताला तंत्रकुशल काम मिळवून देण्यासाठी ठोस घोषणा करून संबंधितांना तसे आदेश द्यावेत, इतकीच तरुणांची अपेक्षा आहे. सोलापूर शहर म्हटलं की केवळ विडी उद्योग, हातमाग उद्योग म्हणत बसल्यास तंत्रकुशल तरुण काय करावं हे राजकीय कार्यकर्त्यांनीच सांगावं, राजकीय नेत्यांनीच सांगावं. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या तिन्ही राज्यांच्या मध्ये असलेलं रेल्वे साखळीनं जोडलेल्या या शहरात आय टीसारखं क्षेत्र विकसित झाल्यास त्याचा सोलापुरातीलच नव्हे तर तिन्ही राज्यातील तंत्रकुशल तरुणांना फायदा होईल. या कामास विशेष प्राधान्य द्यावं इतकीच अपेक्षा. ए के ट्वेंटी न्यूजसाठी मी अनिल कापसे, सोलापूर.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.